मित्रांनो, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सध्या पोलंड आणि युक्रेनच्या दौऱ्यावरती आहेत आणि हा जो प्रधानमंत्र्यांचा दौरा आहे, हा प्रधानमंत्र्यांचा दौरा जागतिक राजकारणाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा, कारण तब्बल 45 वर्षानंतर भारताचा पंतप्रधान पोलंडच्या धर्तीवरती पाय ठेवतोय. या दौऱ्याला आणखी महत्त्व असं की रशिया युक्रेन युद्धाच्या दरम्यान प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हा दौरा करतायत, त्यामुळं ह्या दौऱ्यावरती सबंध जगाचं लक्ष लागलंय. आणि ह्याच त्यांच्या पोलंड भेटीदरम्यान प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ही पोलंडची राजधानी जी वार्साव आहे, या वार्सावमधल्या कोल्हापूर मेमोरियलला प्रधानमंत्र्यांनी भेट दिली. आता तुम्ही म्हणाल, हजारो किलोमीटर दूर असलेलं पोलंड, त्या पोलंडची कॅपिटल वॉर्सावचा आणि महाराष्ट्रातल्या कोल्हापूरचा काय संबंध? तर मित्रांनो, वॉर्साव आणि कोल्हापूरचा संबंध हा काही 2-5 वर्षाचा नाही आहे. हा संबंध आहे द्वितीय विश्वयुद्धादरम्यान. द्वितीय विश्वयुद्धाच्या दरम्यान ज्यावेळेस पोलंडवरती रशियाने हल्ला केला, त्यावेळेस पोलंडमधल्या लाखो लोकांना निर्वासितांसारखं राहावं लागलं. एकीकडून रशिया, दुसरीकडून जर्मनी सारखे दोन लांडगे ज्या वेळेस पोलंडचं आणि पोलिश नागरिकांचे लचके तोडत होते, त्यावेळेस पोलंडच्या सरकारने जगभरातल्या देशांना विनंती केली की पोलिश नागरिकांना शरण देण्याची. आणि या विनंतीचा मान ठेवून कोल्हापूरचे छत्रपती शहाजी महाराज हे पुढं आले आणि त्यांनी आपल्याकडं 5000 पोलिश नागरिकांना शरण दिली. आणि ह्या पोलंडच्या लोकांसाठी छत्रपती शहाजी राजेंनी निर्वासित कॅम्प कोल्हापूरमध्ये उभारले. आपल्या नागरिकांप्रमाणे ह्या पोलिश लोकांची काळजी ह्या कोल्हापूर राजघराण्याने घेतली आणि ह्याच काळजीचा सन्मान किंवा हे जे उपकार छत्रपती घराण्याने ह्या पोलंडवरती केले होते, त्याची जाण आजही पोलंडला आहे. आणि छत्रपती घराण्याचा सन्मान म्हणून पोलिश गव्हर्नमेंटने पोलंडची राजधानी वॉर्सॉमध्ये हे कोल्हापूर मेमोरियल बांधले. हे जे कोल्हापूर मेमोरियल वॉर्सॉमध्ये बांधले, हा फक्त कोल्हापूर किंवा छत्रपती राजघराण्याचा सन्मान नसून तर तो संबंध महाराष्ट्राच्या 13 कोटी जनतेचा सन्मान आहे.